बाबासाहेबांचं संविधान कळत असेल ना, त्याचा अधिकार नाही इथे फक्त घरपट्ट्यांचे पैसे खाण्यासाठी आणि गावाचा मलिदा खाण्यासाठी सरपंच बसण्यासाठी. तुम्ही कायदे कानून शिका, गावाचा विकास करा.
विचार विकासाचा, तो विकास म्हणजे काय? विकास हा कोण जो सरपंच असतो त्यांनीच करायचा असतो, तो काय ग्रामस्थ करणार का?
आणि तीन महिने तुम्ही बघितलं काय जादूची काडी कशी फिरवली ती. मी सांगितलं एक दिन के सीएम. मी अनिल कपूर साहेबांना उदाहरण दिलं तुम्हाला खुर्ची, त्या पद्धतीने विकास केलेला आहे. आणि
त्या मुद्रण शुल्कची निधी जमा होतो, त्याचाच हा विकास आहे. किंवा अजून कोणी असेल तरी कोणी कोणाच्या खिशातले टाकून आम्ही करत नाही.
जे पण क्रेडिट जातो ते फक्त महेश भाईंना आणि महेश भाईंच्या आशीर्वादाने इथे सरपंच झालेला आहे.
महेशदादा पाटील यांनी शब्द दिला होता, तो शब्द पूर्ण झाला. अजून महेशदादांचा एक शब्द बाकी आहे, तोही ते पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
खरंच पासष्ट वर्षामध्ये इथं खूपच आनंद झालेला आहे. खूप आले गेले, खूप अन्याय झाला, कधी सरपंच बसून दिलं नाही. बोलतात ना की तळ्यामाळ्याची जत्रा आलेली असेल त्यांच्याकडून सावध राहा आणि गावाचा विकास करा.
जी काही विकास कामं असतील सर्वांच्या सहमतीने आम्ही करून घेऊया.
सर्वांचे जो काही कालावधी राहिला असेल ग्रामपंचायतीचा, त्या कालावधीत आपण सर्वांच्या सहमतीने केला जाईल.
आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. आता आपण कल्याण पंचायत समिती पाहत असलेल्या ग्रामपंचायत खोणी वडवली या ग्रामपंचायत कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी नवनिर्वाचित ज्योती विश्वास जाधव यांची सरपंच पदावरती निवड झालेली आहे आणि ती बिनविरोध निवड झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण ग्रामपंचायत कार्यालयासमोर आहोत आणि त्या ठिकाणी बरेचसे मान्यवर आहेत ते सरपंच पदावरती, प्रवेश सरपंच पदावरती हनुमान कुंबरे होते आणि त्यांनी तो चार सन्मान्य सरपंच ज्योती विश्वास जाधव यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि त्यासोबत केल्यानंतर आता त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत.
मित्रांनो, आपल्या समवेत ज्या नवनिर्वाचित बिनविरोध सरपंच ज्योती विश्वास जाधव ह्या आहेत आणि यांची बिनविरोध निवड खोणी ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच सर्वोच्च पदावरती विराजमान झालेले आहेत. ताई, कसं बघताय, आज सरपंच पदावरती विराजमान झालेला आहात? बहुत दिनों के बाद इंतजार किया था, अभी वो घड़ी आ गई है. क्या कहेंगे आप, कैसा विकास करोगे?
सर्वांना जय भीम,
हाँ
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज सांगायचं तर तीस वर्षाचा तर कालावधी तर आहे. सर्व प्रथमतः आम्हाला एस सी समाजाला अं, सरपंच पदाची निवड झालेली आहे आणि त्यात माझी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचा, सर्व सदस्यांचा मी मनापासून धन्यवाद या करते की मला बिनविरोध मधून खोणी ग्रामपंचायत मधून निवडून आणल्याबद्दल.
मॅम, वेळ कमी आहे, अं, मला वाटतं दोन तीन महिने अवधी आहेत, कसा विकास करणार?
जी काही विकास कामं असतील सर्वांच्या सहमतीने आम्ही करून घेऊया.
सर्वांचे
सर्वांनी सर्वांनी मी बोलू तुम्ही बोलतो म्हणून काढू का हो, काढू का?
त्या ज्योती विश्वास जाधव यांनी आता सांगितलं की एससी समाजाला न्याय मिळाला आहे आणि ह्या खोणी ग्रुप ग्रामपंचायतीवरती सरपंच पदावरती बिनविरोध निवड झालेली आहे. ताई, दादा विश्वासराव, कसा विश्वास जिंकला सर्व सदस्यांचा आणि तुम्ही पतिराज आहात आणि विविध तीन महिने राहिले आहेत, कसा विकास करणार आहात?
नक्कीच जो काही कालावधी राहिला असेल ग्रामपंचायतीचा, त्या कालावधीत आपण सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या हिताचं, सर्वांच्या स्वागताचं, खोणी गावाच्या भल्याचं आणि महत्वाचं काम जे काय असेल ते सर्वांच्या सहमतीने केलं जाईल.
ओ दादा, ते सरपंच उपसरपंच आहेत तथा सदस्य आहेत हनुमानजी, कसा प्रभारी सरपंचावरती प्रभार तुम्ही राबवला, विकास केला आणि आता ज्योतिताईला तुम्ही बिनविरोध निवड केलेली आहे, कसं बघता याकडे? आणि जे काही सन्माननीय महेशभाई पाटील असतील यांच्या सान्निध्यातून हा विकास किंवा सरपंच पदावरती ताई बसल्या, कसं बघताय?
आज मी प्रथम खूपच आज आनंद होत आहे की गेली पासष्ट वर्ष झाली या ग्रामपंचायतची स्थापना होऊन, पण आजपर्यंत दलित समाजाला इथे न्याय नव्हता भेटला. पण इथे कोणताही पक्षपात नाही. एक महेशभाई ठरवतोय खोणी गावात कोण सरपंच करायचा, पण सर्वस्व जे पण क्रेडिट जातो ते फक्त महेश भाईंना, आणि महेश भाईंच्या आशीर्वादाने इथे सरपंच झालेले आहे. आज इथे तल्यामळी जत्रा खूप जमलेली आहे. म्हणजे काय, कोणाला थोडं टेंडर भेटेल, कोणाला काय भेटेल, म्हणून त्या शायनिंग मारत असतो. तर माझा एकच भाई आज आठ दिवस बाहेर गावी फिरायला असं मला भाईंनी तीन वेळा फोन झाला. विश्वास जाधव मला सांगितलं तू निश्चिंत राहा, तुला न्याय भेटेल. ज्या अर्थी आम्ही उज्ज्वलाचा राजीनामा घेतला, तुझीच निश्चित आहे सरपंच आहे. चुकीच्या पद्धतीने गावामध्ये काहीतरी काही फैलवण्याचा प्रयत्न करतील. बघा, आम्ही प्रत्येकाला राजकारण करत नाही, विकासच करण करतो. तुम्हाला एकच ध्यास खोणीगावचा विकास. विश्वासला काल विश्वासाने सांगितलं मी, माझा तुझ्या विश्वास आहे, तू विकास कर, सदैव हनुमान तुमच्या पाठीशी आहे तुझ्या. आज इथे भाई नसताना सुद्धा आज सरपंच बसला, खूप आनंद झाला. आज महेश भाई असता तर अजून इथे म्हणजे काय बोलतो, एक लोकांचा एक जनसमुदाय जमला असता. पण मला थोडी खंत वाटते की ते बाहेर फिरायला गेलं मग ते येऊ शकले नाही. त्यांच्या वतीने मी आज सरपंच मॅमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण त्यांना देतो. विश्वास मी सांगितल्याप्रमाणे विश्वासाला तडा लावून देऊ नका, गावाचा विकास कर. आणि आज खरंच पासष्ट वर्षामध्ये इथं खूपच आनंद झालेला आहे. खूप आले गेले, खूप अन्याय झाला, कधी सरपंच बसून दिले नाही. वसंत जाधव साहेबांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आहे. ते पण एक दलित समाजात तीस वर्ष होते, पण कुठेतरी राजकारण करून जातीला त्या मात्र कधी न्याय भेटला नाही. पण आमच्या कारकिर्दीत महेश भाईंच्या आशीर्वादाने आज ज्योतिताई इथे सरपंच बसले. आम्हाला याच्या पलीकडचा आनंद सांगण्याच्या पलीकडेच आहे. म्हणून मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि जे काय बोलतात ना की तळ्यामाळ्याची जत्रा आलेली असेल त्यांच्याकडून सावध राहा आणि गावाचा विकास करा. धन्यवाद.
मग मोदे मोदे ज्याला ग्रामपंचायत राजकारण समजलं त्याला जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, मग पुढचं राजकारण कसं असणार आहे? आपण इच्छुक आहात का जिल्हा परिषदसाठी? काय बोलता?
मी मी काय मी मी खासदार साहेबांच्या भाईंच्या छत्रछायेखाली वाढलेला एक कार्यकर्ता आहे. मला पक्ष जे जबाबदारी देईल ते मी पार पडतो. आणि मी तीन महिन्यापूर्वी तुम्हाला इथे सांगितलं, फक्त विजन फक्त विकास असतो. आणि तीन महिने तुम्ही बघितलं काय जादूची काडी कशी फिरवली ती. मी सांगितलं एक दिन के सीएम. मी अनिल कपूर साहेबांना उदाहरण दिलं तुम्हाला खुर्चीवर, त्या पद्धतीने मी विकास केलेला आहे. आणि विकास सांगायला नको, खोणी गावाचा विकास हा पंचक्रोशी जिल्ह्यामध्ये. आणि माझा तर विचार का आज ज्योतिबाई बसले आहेत, खरोखर माझं स्वप्न आहे की ठाणे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात छोटी मोठी राहिलेली कामं सुद्धा त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावं आणि खरोखर गावाचं नाव लौकिक करा. विकास केल्याने त्या सरपंचाचं नाव होतं, हे मला स्वतःला तरी माझ्या माहितीप्रमाणे विकास केल्यानंतर नाव होतच.
साहेब, जनतेमध्ये संभ्रम आहे, प्रभारी सरपंच हा जेमतेम पंधरा ते वीस दिवस असतो, परंतु अवधी आपण घेतलेला आहात, यामध्ये काय राजकारण होतं का आणि राजकारणाचा विकास करून झालाय का?
मी तुम्हाला कांबळे साहेब सांगतो, मी बोलतोय का बाबासाहेबांनी संविधान लिहिले, ग्रामपंचायत अधिनियम आहेत. जे अडाणी लोक असतात तिकडे तुम्हाला बाहेर ते घाटकोपरपर्यंत आरटीआय पत्रकारांना भेटायला गेले तर कोणत्या कोणत्या धर्तीवर उपसरपंचांनी प्रभारी सरपंच घेतलं. मी सांगतो, मी पंधरा वर्ष ग्रामपंचायत, माझी मिसेस एकदा सरपंच मला दोन वेळा चान्स भेटली. ज्याला ग्रामपंचायतचे कायदे कानून कळत नसेल, बाबासाहेबांचं संविधान कळत असेल ना, त्याचा अधिकार नाही इथे फक्त घरपट्ट्यांचे पैसे खाण्यासाठी आणि गावाचा मलिदा करण्यासाठी सरपंच बसण्यासाठी. तुम्ही कायदे कानून शिका, गावाचा विकास करा. प्रभारी सरपंच तीन महिने कसं भेटला? कोणत्याही कोर्टात जा, माहितीचा अधिकार बघा तुम्ही, अधिनियम दोन हजार पाचचा बघा तुम्ही, सर्व सर्व माहितीचे अधिकार सर्व चेक करा. सरपंच हा प्रभारी कायद्याने बसलेला होता आणि फक्त विकास करण्यासाठी बसला होता, विकास करण्यासाठी. तुम्हाला मी नेहमी सांगतो का हनुमान डोंगरेच्या काळामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार केला, मी फाशी घेईन ते गावाच्या चौकामध्ये. हे नेहमी बोलतो. आज पण मी जाहीर टोपण कर, माझे दलित बंधू झाले त्यांना तर खूप आनंद असेल. आज त्यांना ऊन पण झालेलं आहे, पण आता इथं सरपंच आणि सदस्यांच्या माध्यमातून ते सरपंच बसलेले आहे आणि भाईंच्या, बाकी इथं कोणाचं क्रेडिट कोणी घेऊ नये आणि शायनिंग मारू नये बस. बाकी तुम्ही ना तुम्हाला ज्यांना कायदा कळत असेल त्यांनी मासिक मिटिंगचं आहे ना प्रोसिडिंग बघा तर किती लोकांचे प्रेझेंट असतात मेंबर लोकांच्या, इथे अबसेंट असतात, वर्षभर सही पण करायला येत नाही, नंतर सही करतात. तर विकास काय त्यांना काय कळतं आणि त्यांना जी आर काय कळतं आणि त्यांना प्रभारी सरपंच काय कळतं. का साहेब धन्यवाद. त्यांना पण आता जाऊ दे, कारण मी मला एक तास पण जमणार नाही माझा. खूप खूप धन्यवाद सर्वांना, खूप खूप धन्यवाद.
तर हे होते तर हे होते सन्मान्य सन्माननीय प्रभारी माजी सरपंच तथा उपसरपंच हनुमान ठोंबरे यांनी आताच सांगितलं की मी विश्वास विश्वास जाधवला जो विश्वास दिला होता त्या विश्वासाला कधी तडा देणार नाही आणि तडा जाऊ दिला नाही. आणि त्या अनुषंगाने जे काही ग्रामपंचायतचं राजकारण ज्याला समजलं त्याला जिल्हा परिषदचं राजकारण समजेल आणि ते पुढे इच्छुक उमेदवार असू शकतील असं सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून मी जाणवतो. आपल्या समवेत हबप्पा सुरेश बुवा ठाकरे आहेत. ठाकरे ठाकरेजी कसं बघताय, आज सरपंच निवड झालेली आहे, ज्योती विश्वास जाधव यांना तुम्ही सरपंच पदावरती बिनविरोध निवड केलंय, कसा विकासाचं नियोजन असणार आहे, तुम्ही त्यासोबत असणार आहात?
सर्वप्रथम ह्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार साहेब आपले विकास धडाडीचे विकास करते आणि त्यांच्या शब्दाला आम्ही मान ठेवून या गावामध्ये प्रत्येक आज चार सरपंचांना माझी मिसेसनी सह्या केल्या आहेत आणि ते सरपंच दुसऱ्या झाला नाही. हनुमान डोंगरे, बाकीचे महेश भाई आमचे आश्रय जाते आणि त्यांच्यामुळे या गावात प्रत्येक वेळेला सरपंच बदलत आले. त्याच्या पुढे आणखी कोण एखादा असेल तर त्याला सुद्धा सही करण्याची आमची तयारी आहे. आमचं काही याच्यात राजकारण नाही. आम्ही गावाचा विकास बघतो, म्हणजे हनुमान डोंगरे बोलले, गावाच्या विकासासाठी आम्ही सर्व धनाची सेवा करतो आणि याच्यापुढे तसेच करणार आहोत.
हे होते सन्माननीय सुनील बुवा ठाकरे यांनी असं सांगितलं की आम्ही सर्व मिळून गावाचा विकास करणार आहोत. शहापूर तालुका कार्याध्यक्ष कोटे साहेब आहेत. कोटे साहेब, कसं बघताय विश्वास जाधवला खरा न्याय मिळाला आहे. बाबासाहेबांनी संविधान दिलं होतं. संविधान अधिकाऱ्यांना
आज आम्हाला खूप आनंद होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहापूर तालुका कार्याध्यक्ष माझ्या वतीने माझी मेहुणी आहे, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि रिपब्लिकन पार्टीचे आजचे स्वप्न पूर्ण झाले त्याचा मला आनंद होतो.
आपल्या समवेत माजी सरपंच गणेशजी ठोंबरे आहेत. ठोंबरेजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय आज नवनिर्वाचित सरपंच ज्योती विश्वास जाधव ह्या बिनविरोध निवड झालेली आहे, त्यामुळे तुमचं पण हिराचा वाटा आहे, सोन्याचा वाटा आहे आणि कसा विकास करणार आहात?
आज अ, ग्रुप ग्रामपंचायत खोणी वडवली बुद्रुक या सरपंचपदी वि ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध अ, निवड झाल्याबद्दल प्रथम मी शिवसेना शाखा खोणी व ग्रामस्थ मंडळ खोणी यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील राजकीय किंवा गावाच्या विकासासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आज अ, या ठिकाणी खोणी ग्रामपंचायतची स्थापना झाल्यापासून अ, तर आतापर्यंत अ, एक अ, या दलित समाजासाठी सरपंच पद हा त्यांना कधी अ, मिळाला नव्हता, परंतु आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेचं खरं खोणी गावामध्ये जे परिवर्तन झालं तर या शिवसेना शाखेच्या माध्यमातून ज्योती विश्वास जाधव या दलित सरपंच झाल्याबद्दल अ, अभिनंदन तर आहेच, पण एक दलित समाजाची
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा,
आज या
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज या ठिकाणी एक दलित महिला सरपंच झाल्यात, त्याचा खूप आनंद आम्हाला आहे, कारण आम्ही अ, त्यांच्याकडे एकच नजरेने पाहतो की या गावाचा विकास चांगल्या प्रकारे हो, त्यासाठी तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार अशा या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या समवेत पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य किरणजी ठोंबरे ठोंबरे सर आहेत, अं, माजी उपसभापती. सन्मान सन्मान्य महोदय, कसं बघताय आज अं, दलित समाजाला खरा बघायला गेला तर न्याय मिळाला आहे. बिनविरोध बिनविरोध ज्योती विश्वास जाधव यांची निवड सरपंच पदावरती झालेली आहे. जशी कल- कल्याण अं, असेल किंवा ठाणे जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत खोणी ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि त्या अनुषंगाने विकासाचं अं, राजकारण या ठिकाणी होत आहे, कसं बघताय?
महाराष्ट्राचा जाणता राजा राजा छत्रपती शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. आज नुकताच आमच्या खोणी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी ज्यांची निवड झाली ते ज्योती विश्वास जाधव. खरोखर या महिलाचं सांगायला गेलं तर आ- परिसरातले आपल्या परिसरातले जी लोक आहेत, पण जेव्हा कचरू संतू ठोंबरे आमचे आजोबा प्रथम या ग्रामपंचायतचे सरपंच होते तेव्हापासून तर आज पर्यंत या समाजाला आम्ही खूप प्रयत्न केला न्याय देण्याचा, पण वसंत काका आज आमच्यातनं निघून गेले, त्याला प्रथमतः मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. पण काकाने आम्ही खूप प्रयत्न केला पण योग आला नाही. कुठून तरी काडे घालणारे लोक असतात, कोणीतरी असतात, पण त्यांच्यामुळे झाला नाही. पण आज आज इथं वहिनीच्या बद्दल पण काडे घातले असतील, पण आम्ही तो करून दाखवला. आणि करून दाखवताना तुम्हाला मी सांगतो, आम्हाला शब्द दिला होता महेश दादा पाटील यांनी मला स्वतः मला शब्द दिला होता का किरण तू कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नको, आपण यांना सरपंच करणार म्हणजे करणार. आणि तो न्याय आज या समाजाला मिळालेला आहे. त्याच्यापेक्षा सर्वात जास्त आम्हाला जो आनंद असेल तर बघा, आमच्या समाजाचे बरेचसे सरपंच झाले, इतर समाजाचेही झाले, अजून राहिल्यात ते पण होतील, हा आम्ही शब्द देतोय. पण या समाजाचा आज मान होता आणि तो खरोखर शेवटी शेवटी का होईना तो त्यांना मिळाला, हा सर्वात आम्हाला आनंद झालेला आहे. आणि प्रश्न विचारला विकासाचा, तो विकास म्हणजे काय? विकास हा कोण जो सरपंच असतो त्यांनीच करायचा असतो, तो काय ग्रामस्थ करणार का? आणि तो विकास करत असताना त्याची लागणारी जेवढी काही निधी आहे ती निधी आमच्याच वडिलोपार्जित जी जमीन गेलेली आहे त्याचा मुद्रांक शुल्क जमा होतो भाऊ, त्या मुद्रांक शुल्कची निधी जमा होतो, त्याचाच हा विकास आहे. हा केवढी किरण ठोंबरे म्हणा किंवा अजून कोणी असेल त्यावेळी कोणी कोणाच्या खिशातले टाकून आम्ही करत नाही. पण खरोखर आज अजून मला एक आनंद झाला का सर्व सन्मानित सदस्य या ताईंच्या काही खरोखर ताई तुमचं भाग्य असतील का एवढे सदस्य तुमच्या याला उपस्थित, मला वाटतं कुठल्याच याला नसतील, पण आज तुमच्या याला एवढे सदस्य उपस्थित झाले तर त्या सदस्यांचा मी मनापासून अभिनंदन, त्याला धन्यवाद देतो. आमचे महेशदादा पाटील यांनी शब्द दिला होता, तो शब्द पूर्ण झाला. अजून महेशदादांचा एक शब्द बाकी आहे, तोही ते पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे होते अं, सन्माननीय किरणजी ठोंबरे, माजी उपसभापती. यांनी असं सांगितलं की गावाचा विकास करायचा असला तर ग्रामपंचायत निधी किंवा मुद्रा स्वरूपच्या माध्यमातून विकास केला जातो. स्वतः ग्रामस्थ मतदान करतो आणि ग्रामस्थ विकास करत नाही तर सरपंच पदावर जो विराजमान झालेला आहे तो विकास करतो आणि तो विकास अं, या माध्यमातून होत आहे ग्रामपंचायत निधीमधून. आणि सन्माननीय महेश पाटील यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे, पण दुसरा शब्द कोणता आहे ते अद्याप अ, अस्पष्ट आहे. आपल्या समयेत अ, मिलिंदजी वानखेडे आहेत, Republican Party of India Athawale गटाचे हे ठाणे जिल्हा अ, दीपक भाऊ निकाळजे अ, ठाणे जिल्हा अ, अध्यक्ष आहेत. सन्मान्य महोदय, कसं बघताय आज अ, आपल्या खऱ्या अर्थानं समाजाला, दलित समाजाला न्याय मिळाला आहे. खोणी ग्रामपंचायतमध्ये ज्योती विश्वास जाधव यांची अ, बिनविरोध निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. विकासासाठी आपण काय योगदान तुमचं असणार आहे?
<clears throat> सर्वप्रथम सर्वप्रथम मी इथं सगळ्या खोनीवासियांचं, सगळ्या अ, भीमसैनिकांचं, सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन करतो. त्यांनी ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्रीय एकात्मता, रा- त्यांनी राष्ट्रीय घटना जी सगळ्या जाती धर्मांच्या अ, न्याय हक्कासाठी दिलेली आणि त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे, त्याच पद्धतीने इथल्या गावातील सगळ्या सदस्यांनी अ, एका म, अ, बौद्ध समाजाच्या महिलेला सरपंचपदी बसून त्यांनी राष्ट्रीय एकात्मता दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बाला बलुतेदारांना घेऊन आपलं राज्य बसवलं होतं. त्याप्रमाणे खोनी गावात सुद्धा सगळ्या बाला बलुतेदारांना, कोळी, आगरी, दलित, ब- आदिवासी सगळ्यांना घेऊन हे गाव चालतं. त्यामुळे या गावाचं खरंच अभिनंदन आहे. त्यांनी या आमच्या वहिनीला म- ब- ज्योतिताईंना अ, सर सरपंचपदी विराजमान केलं. मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. आणि आंबेडकरी समाज आणि इथला बहुजन समाज एकत्र आल्यानंतर काय अ, हे होतं हे आज यांनी खोनी वासियांनी दाखवलं. मला एक आठवण येते, ज्यावेळेस नारायण गेनू पाटील यांनी अ, खोत जमिनांचा प्रश्न लढवला होता, त्यावेळेस बाबासाहेब आणि नारायण गेनू पाटील यांनी जवळजवळ सहा वर्ष हा शेतकऱ्यांचा लढा लढला होता. आणि त्या अ, लढ्यातून सगळ्या आगरी, कोळी, महार त्या काळचे या लोकांचे अ, सातबारावर यांचे नावं चढले होते. तर हे होतं आंबेडकरी समाज आणि अ, इथला बहुजन समाज ज्यावेळेस एकत्र येतो, आगरी समाज, बौद्ध समाज, अ, हे, अ, कोळी समाज ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस काय काहीतरी क्रांती घडते आणि या गावामध्ये ही क्रांती घडलेली आहे. मी परत एकदा गावकऱ्यांचं आणि अ, ताईंचं अभिनंदन करतो. मी रिपब्लिकन पक्षाचा ठाणे जिल्हा अध्यक्ष, माझे नेते माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्याकडून मी यांचं अभिनंदन करतो, माझ्या पक्षाकडून अभिनंदन करतो. जय भीम, जय शिवराय.
दर्शक बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज युट्यूब चॅनलवर.